दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले चौघांना अटक, 3 जण फरार. आरोपींकडून चारचाकी वाहनासह 2,42,000चा मुद्देमाल जप्त. दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दबा धरून बसलेल्या 4 आरोपींना शिरपूर पोलिसांनी अटक केली आहे. तर 3 आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यास यशस्वी झाले. शिरपूर पोलीस स्टेशन हद्दीत चिंचोली फाटा येथे बुधवारी रात्री 2 वाजताच्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालकाचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपीकडून एक चारचाकी वाहन, मोबाईल तसेच दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त केले. प्राप्त माहितीनुसार मोहरम सणानिमित्त रात्री पेट्रोलिंग करीत असताना शिरपूर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की चिंचोली फाटा परिसरात 6 ते 7 इसम दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दबा धरून बसलेले आहे. माहितीवरून शिरपूर पोलिसांच्या पथकाने पंचासह रात्री 2 वाजता चिंचोली फाटा परिसरात घेराव घातला असता अंधारात बसलेले 4 इसम पोलिसांना मिळून आले. तर पोलिसांची धाड पडताच तिघजण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. ताब्यातील आरोपींकडून पोलिसांनी टाटा इंडिगो कार क्रमांक MH 09 BM 0133 किंमत 2 लाख रुपये, 4 मोबाईल फोन किंमत 42,000 रुपये तसेच नायलॉन दोरी, आरी, पेचकस आणि लोखंडी रॉड जप्त केले. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव अनिल कल्लू निषाद वय वर्ष 27, सुनील कल्लू निषाद वय वर्ष 30, दोन्ही राहणे रामनगर, शास्ती राजुरा, जिल्हा चंद्रपूर. निलेश मनोहर बावणे वय वर्ष 25, राहणे मुंगोली, तालुका वणी तसेच एक विधी संघर्ष बालक जिल्हा चंद्रपूर याचा समावेश आहे. तर फरार असलेले आरोपी बंडल निषाद वय वर्ष 28, राहणे रामनगर, शास्ती राजुरा, प्रफुल्ल चौधरी वय वर्ष 25, राहणे घुग्गुस आणि संकेत मौजेकर वय वर्ष 21, राहणे एकोडी, तालुका कोरपना यांना पोलिसांनी अटक करून सर्व आरोपींना न्यायालयासमक्ष हजर केले. पोलिसांनी सर्व आरोपींविरुद्ध कलम 310(5), 310(4) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक Madhav Shinde, PSI Raosaheb Budhwant, Sunil Dubey, police हवालदार प्रशांत झोड, गजानन सावसाकडे, निलेश भुसे यांनी पार पाडली.